चोळप्पांच्या वाड्यात अक्कलकोटात जे प्रथम आले ते या ठिकाणी महाराज चोळप्पांच्या वाड्यात आले खंडोबाच्या मंदिरातून. इथे त्यांनी एकवीस वर्ष निजवास्तव्य केलं आणि समाधी घ्यायच्या पाच वर्ष आधी स्वतःच्या मार्गदर्शनाखाली स्वतः हे पूर्ण जेवढं दगडी बांधकाम आहे हे महाराजांनी स्वतः बांधून घेतलेलं आहे. आत आम्रकोटेश्वर शिवलिंग, खंडोबा, म्हाळसाई, बाणाई आणि इकडे मयुरेश्वर गणपती आणि गुरुपादुका या स्वामींनी स्थापित केलेल्या आहेत. ही काळी फरशी काढली, इथून चार पायऱ्या आहेत आणि समोर जो चौथरा दिसतोय आपल्याला त्याच्या खाली आत महाराजांचा देह पद्मासन स्थिती आहे. इथे महाराजांनी चैत्रवद्य त्रयोदशी तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तरला या ठिकाणी महाराज समाधिस्थ झालेले आहेत. प्रदोषकाळी पूर्ण महाराजांचं जे काही एकवीस वर्ष लीला झालेलं ठिकाण आहे ते हे ठिकाण आहे. आज हे ठिकाण स्वामी महाराजांचा वाडा या सर्वज्ञात आहे आणि सर्व स्वामी भक्त इथे येऊन आपलं जीवन कृतार्थ करून स्वामी कृपा प्राप्त करून अखंड स्वामी कृपेस प्राप्त राहतात.
अक्कलकोट हे जे काही क्षेत्र आहे तर ते अक्कलकोट हे क्षेत्र महाराष्ट्र आणि कर्नाटक या सीमावर्ती भागामध्ये आहे प्रामुख्याने. आणि त्यामध्ये स्वामी म्हणजे चोळप्पाचा मठ जो काही आहे तर त्या मठाचं हे जे कळस दिसतंय तर ते दाक्षिणात्य संस्कृतीचं दर्शन घडवणार आहे. म्हणजे दक्षिण भारत जिथून सुरू होतो तर या दाक्षिणात्य संस्कृतीचं दर्शन घडवणार म्हणजे या भागातली जी काही मंदिरं आहेत तर ती जवळपास सगळ्या मंदिरांची रचना ही सारखीच आहे, फक्त त्यांच्या आकारमानामध्ये फरक आहे. म्हणजे कोणतं मंदिर छोटं आहे, कोणतं मंदिर मोठं आहे. तर अशा पद्धतीने आपण पाहू शकता की ही दाक्षिणात्य संस्कृतीचं दर्शन घडवणारी ही मंदिर. आणि आपण प्रामुख्याने आता मुख्य प्रवेशद्वाराजवळ जातोय. तर मुख्य प्रवेशद्वार पण मी आपणाला या ठिकाणी दाखवतोय. आपण येथूनही प्रसाद घेऊ शकता. आणि आता आपण पहा, आपण आहोत चोळप्पा मठाच्या या मुख्य प्रवेशद्वाराजवळ. असं सांगितलं जातं की अठराशे सत्तावन्नमध्ये स्वामी समर्थ महाराज हे जेव्हा सोलापूरच्या मंगळवेढ्यामध्ये आले आणि तेथून पुढे ते अक्कलकोट या ठिकाणी आले. अक्कलकोट येथे आल्यानंतर त्यांचं काही वास्तव्य, काही दिवस वास्तव्य खंडोबा मंदिरात होतं आणि पुढे ते चोळप्पा यांच्या निवासस्थानी आले आणि येथेच त्यांनी बावीस वर्ष वास्तव्य केलं आणि पुढे याच घरामध्ये त्यांनी समाधी घेतली. तर प्रामुख्याने हे समाधीस्थळ म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. तर संपूर्ण दर्शन आपण आता पाहतोय. तर आपण पाहू शकता की श्री स्वामी समर्थ यांचे जे काही परमभक्त आहेत चोळप्पा महाराज, तर यांचं हे घरच समाधीस्थळ आहे. त्यांची काही वंशजी या ठिकाणी आहेत, मध्ये ते नेहमीपणे पूजा करतात, तर त्यांच्यासोबत पण आपण थोडासा संवाद साधणार आहोत. तर चला, आपण पाहू शकता की ज्या पद्धतीने एखादा राजवाडा असेल त्या राजवाड्याच्या घराची ज्या पद्धती म्हणजे मुख्य जर प्रवेशद्वार जे काही आहे तो प्रवेशद्वार मजबूत असावा. त्यानंतर काही जर का संकट आली तर त्या संकटाचा सामना सहजपणे केला जावा. अगदी तशाच पद्धतीनं संपूर्ण हे दरवाजांची नूतनीकरण केलेले हे दरवाजे आहेत, मात्र यांची रचना अगदी तशाच पद्धतीने केलेली आपल्याला पाहायला मिळते. अगदी मजबूत असे हे दरवाजे आपल्याला पाहायला मिळतात. भक्तही खूप मोठ्या संख्येने येतात वेगवेगळ्या राज्यातून, त्यानंतर महाराष्ट्राच्या विविध गावागावातून खूप मोठ्या संख्येने स्वामी भक्त या ठिकाणी येतात. आपण पाहू शकता. कुठून आलात सांगू?
हो, आम्ही डोंबिवलीमधनं आलोय.
ओके, क्या बताएंगे हम?
अरे, ये तो बहुत प- पवित्र स्थान है और ये तो इधर खास आने का समाधि है.
ओके, कितनी समाधी काय सांगाल आपण चोळप्पा महाराजांच्या बद्दल किंवा स्वामी समर्थांची श्रद्धा आपल्यावर आहे, उसके बारे में क्या बताए बताइए.
समाधी म्हणजे अरे, आमची आम्हाला त्यांचा आशीर्वाद बहुत बहुत सारे.
आपका पूरा नाम बताइए और आप
मिलिंद मिलिंद रणदिवे, डोंबिवली से आया हूँ और ये बहुत पवित्र स्थान है, सब लोग आना चाहिए एकदम, क्योंकि इसमें पावर है.
ओके ओके क्यों आना चाहिए इसके बारे में?
आप जो मन्नत मांगेंगे हम हो जाएगा, ऐसा है.
नक्की नक्कीच.
इतना अच्छा है ये बहुत.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
पाठीशी आहे बस. आशीर्वाद मिळणारच मिळणार.
बस या एका वाक्यातच आपल्या सगळ्यांना जे काही मिळतं, म्हणजे आपल्यावर जी काही वेगवेगळ्या प्रकारची संकटं येतात किंवा माणसाला जेव्हा दुःख आलं असं वाटतं तेव्हा ती माणसं निश्चितपणे श्री स्वामी समर्थ यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी श्री क्षेत्र अक्कलकोट येथे येतात. आणि आपण पाहू शकता की पुरुष त्यानंतर महिला ह्या दोन्ही मोठ्या संख्येने भक्त या ठिकाणी येतात. तर चला आता आपण थोडंसं मध्ये जाऊया आणि संपूर्ण मठ दर्शन आता या ठिकाणी करूयात. काही वंशजाकडून जर का आपल्याला माहिती मिळाली त्यांची तर ती सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की या ठिकाणी व्हिडिओग्राफी करण्यासाठी कुठलीही बंदी नाही आहे, त्यामुळे तुम्ही तुमचे व्हिडिओ शूट करू शकता, मात्र कोणाला त्रास होणार नाही याची काळजी आपण सगळ्यांनी घ्यायची आहे. आणि आता आपणाला मी समाधीस्थळ दाखवणार आहे जसं जसं पुढे जाऊ तसं तसं. तर त्या अगोदर आपण पाहू शकता की या ठिकाणी विसाव्यासाठी स्वामी समर्थ महाराजांची ही एक निद्रावस्थेत असणारी प्रतिमा आपणाला या ठिकाणी दिसते. त्यानंतर या ठिकाणी पादुका सुद्धा आहे, तर त्या पादुकाही आपण या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर आपल्याला जर का काही डोनेट करायचं असेल तर आपण या ठिकाणी डोनेट करू शकता. तर स्वामी समर्थांच्या या मठाला आता एका मंदिराचं स्वरूप आल्याचं आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळतं. आणि पाहता की भक्त खूप मोठ्या संख्येने येऊन या ठिकाणी पूजा अर्चा करत असल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. तर या महा चोळप्पा महाराजांचे हे जे काही वंशज आहेत तर त्या वंशजाकडे पण आपण त्यांच्यासोबत पण जाऊयात आणि त्यांच्याकडून पण संवाद साधण्याचा आपण प्रयत्न नक्की करूयात. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांचे जे काही शिष्य होते तर खूप मोठ्या संख्येने शिष्य होते, मात्र प्रामुख्याने श्री क्षेत्र अक्कलकोट तर या ठिकाणी असणारे आपण माझ्या पाठीमागे पाहत आहे की श्रीमंत महारुद्र केशवराव देशपांडे उर्फ नानासाहेब महाराज तर यांच्या या ठिकाणी मी आहे आणि महाराज माझ्यासोबत आहेत, तर त्यांच्याकडून यांच्याबद्दल जाणून घेऊया. अधिकचं काय सांगाल आपण याबद्दल आणि या ठिकाणी?
ही नाना श्रीमंत महारुद्र केशवराव देशपांडे उर्फ नानासाहेब महाराज हे मूळ केजचे.
त्यांना मो केजमध्ये चौदा गावची जहागिरी होती. ती चौदा गावची जहागिरी त्याग करून अक्कलकोटात स्वामींच्या सेवेसाठी चौदा वर्षे ह्या ठिकाणी राहिले.
ओके.
ही या ठिकाणी चौदा वर्ष त्यांनी स्वामी समर्थांची सेवा मनपूर्वक या ठिकाणी केल्यामुळं इथंच त्यांनी देह संपवला.
हम्म.
म्हणून महाराजांनी आह्यात असताना महारुद्र देशपांडे महाराजांना ह्या ठिकाणी मला पुढं केजला जायचं नाही, तुमच्या हितच मला समाधी पाहिजे, म्हणून महाराजांनी ह्या कंठ्यावर त्यांना दरवाजात त्यांना समाधीला जागा दिलं अठराशे पासष्ट साली.
समाज जागा. ओके.
म्हणजे महाराज त्यावेळेला हयात होतं.
हो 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 अठराशे सत्तावन्न ते अठराशे अठ्ठ्याहत्तरच्या दरम्यान एकूण बावीस वर्ष महाराज या ठिकाणी वास्तव्यास होते आणि त्यांनी समोरच चोळप्पा मठामध्ये समाधी समाधी
हां रा होते. चोळप्पा मठामध्ये त्यांनी समाधी घेतलं आणि इथं मूळ जे समोर आहे मठ, त्या मठा हे स्वामी समर्थांचं मूळ समाधी मठ.
मूळ समाधी. ओके. श्री स्वामी
द आणि ह्या ठिकाणी ह्या दत्तधाम या ठिकाणी रोज माधुकरी प्रसाद सेवा, अन्नदान सेवा ह्या ठिकाणी केला जातो.
केला जातो,
हां आणि इथं दत्त संप्रदाय आणि महाराजांचा संदेश उपदेश हे भक्त भाविकापर्यंत पोचवण्याचा आपला एक
काम काम करतो.
संकल्प आहे.
अगदी बरोबर. आणि जे काही भक्त स्वामी समर्थ भक्त हे समाधी स्थळाच्या दर्शनासाठी येतात तर ते आलेला प्रत्येक भक्त हा या ठिकाणी सुद्धा आबासाहेब महाराजांच्या चरणी सुद्धा नतमस्तक करण्यासाठी येतात.
येतात, नतमस्तक होतात.
ओके.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री
कर महाराज हे स्वामी समर्थांना भेटण्यासाठी ह्या समाधीच्या ठिकाणी या ठिकाणी त्यांनी आले होते.
ओके
हे ते त्यांची स्थान आहे.
ओके. हे आजी थोडंसं जर का हे ओम जय श्री स्वामी शंकर महाराज जे स्वामी समर्थांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेले होते तर त्यांची सुद्धा हा आणि धनकवडी येथे त्यांचं समाधीस्थळ आहे.
हां, धनकवडीला त्यांची मूळ समाधी आहे.
समर्थ महाराजांच्या आता आम्ही समाधीस्थळाकडे जातोय. धनंजय महाराज या ठिकाणी आहेत, तर ते आपणाला संपूर्ण हे जे काही चोळप्पा मठ आहे तर त्या मठाविषयी आणि त्यांच्या वंशावळीविषयी माहिती देणार आहेत. बावीस वर्ष महाराजांचं हे समाधीस्थळ पाहता आणि हे धनंजय महाराज, तर काय सांगाल स्वामी समर्थ श्री स्वामी?
चोळप्पांच्या वाड्यात अक्कलकोटात जे प्रथम आले ते या ठिकाणी महाराज चोळप्पांच्या वाड्यात आले खंडोबाच्या मंदिरातून. इथे त्यांनी एकवीस वर्ष निजवास्तव्य केलं आणि समाधी घ्यायच्या पाच वर्ष आधी स्वतःच्या मार्गदर्शनाखाली स्वतः हे पूर्ण जेवढं दगडी बांधकाम आहे हे महाराजांनी स्वतः बांधून घेतलेलं आहे. आत आम्रकोटेश्वर शिवलिंग, खंडोबा, म्हाळसाई, बाणाई आणि इकडे मयुरेश्वर गणपती आणि गुरुपादुका या स्वामींनी स्थापित केलेल्या आहेत.
या ठिकाणी महाराजांनी ह्या सगळ्या देवतांची स्थापना करून समोर जसा गाभारा आहे तसा खाली गाभारा आहे. ही काळी फरशी काढली, इथून चार पायऱ्या आहेत आणि समोर जो चौथरा दिसतोय आपल्याला ह्याच्या खाली आत महाराजांचा देह पद्मासन स्थिती आहे. इथे महाराजांनी चैत्रवद्य त्रयोदशी तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तरला या ठिकाणी महाराज समाधिस्थ झालेले आहेत. प्रदोषकाळी पूर्ण महाराजांचं जे काही एकवीस वर्ष लीला झालेलं ठिकाण आहे ते हे ठिकाण आहे. आज हे ठिकाण स्वामी महाराजांचा वाडा या सर्वज्ञात आहे आणि सर्व स्वामी भक्त इथे येऊन आपलं जीवन कृतार्थ करून स्वामी कृपा प्राप्त करून अखंड स्वामी कृपेस प्राप्त राहतात. श्री स्वामी समर्थ. बस.
श्री स्वामी. आपण कितवे वंशज आहात चोळप्पा महाराज?
हा, चोळप्पा महाराजांची मी पाचवी पिढी. चोळप्पा
आपण किती वर्षापासून म्हणजे इथं कसा चालतो?
महाराजांचं जे काय वास्तव्य झालं हे चोळप्पांच्या घरात आणि स्वामींचे समाधी घेतल्यानंतर चोळप्पांच्या मुलांनी आणि तिथून पुढे आम्ही वंशपरंपरेने ह्या सगळ्या गोष्टी इथे सांभाळत आहोत. याच्यामध्ये नित्योपचार म्हणजे पहाटे काकडा आरती, त्याच्यानंतर दहा वाजेपर्यंत महाराजांचं अभिषेक, पूजा, लघुरुद्राभिषेक, त्याच्यानंतर बारा वाजता मध्यान्ह आरती, महानैवेद्य सेवा आणि तदनंतर संध्याकाळी परत आठ वाजता शेजारती करून महाराजांना निद्रा सेवा अशी केली जाते इथे. असे हे नित्योपचार इथे असतात. बाकी दत्तजयंती, गुरुप्रतिपदा, स्वामींची पुण्यतिथी, प्रगट दिन, गुरुपौर्णिमा हे उत्सव इथे खूप मोठ्या प्रमाणात सर्व भक्तगणांतर्फे आणि तुमच्या परि पुजारी परिवारातर्फे इथे साजरे केले जातात.
दररोज श्री स्वामी समर्थ किती अंदाजे भक्त या ठिकाणी येतात?
असं नाही सांगता येत, पण साधारणतः आता आजकालची गर्दी बघता शनिवार रविवारी एक दहा हजार लोक, बाकी इतर दिवशी एक पाच सहा हजार लोक तरी मिनिमम आमच्या गणतीप्रमाणे इथे समाधी स्थानाला येतात. हम्म.
श्री स्वामी समर्थ. हे होते चोळप्पा महाराजांचे पाचवे वंशज, जे चोळप्पा मठामध्ये नियमितपणे सेवा देतात आणि जे काही स्वामी समर्थ महाराजांवर ज्यांची नितांत अशी श्रद्धा आहे, भक्ती आहे, असे हजारो भक्त नियमितपणे येथे येतात आणि स्वामी समर्थ महाराजांच्या समाधीस्थळी ते नतमस्तक होतात.
स्वामी समर्थ.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. म्हणजेच या पवित्र भूमीमध्ये आल्यानंतर माणसांच्या मनामध्ये जे काही छल बिछल किंवा जे दुःख निरागस आहे तर त्या सगळ्यांना मुक्त होऊन व्यक्ती भक्त मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी येतात आणि एकदा आलेला भक्त या ठिकाणी पुन्हा पुन्हा येतो. हीच ताकद श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तीत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. या चला, या खाली.
ಎಲ್ಲही दुआ इकडे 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 उपास. इथनंच घ्या, इथनंच घ्या.
शर्ट घालू हा
एक मिनिट घ्या, थांबा एक मिनिट. ठीक आहे, कडे मूर्ती तोरी ಮೇಲಿಂದ ತೋರಿ ಮೂರ್ತಿ. ಹಾಂ, ಇದು ಇದು ಹಿಂದಿಂದು ಟೋಪಿ ಹಾಕಿದ್ದು.
हॅलो,
ಸಾವಕಾಶ. ಹ್ಞೂ
घ्या घ्या.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ಮಾಗವ. ಹ್ಞೂ. ಯಶಸ್ಸಲಂ ಬಲವಂತಂ ಅಸ್ತಿನಾಥ ಪ್ರಬೋಧಿನಿಂ ತಮೇವ ರಾಜಾಧಿಪತಯೇ ಸಂಕೀರ್ಷನಾಗಾತ್ಮಕಾಯ ಬಭೂಷಾಯ ಪರಮ ಸದ್ಗುರು ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥಾಯ ನಮೋ ನಮಃ. ವಿಲೇಪನಾರ್ಥಿ ಚಂದಂ ಅನೇನ महाराज देवता पर्यंतं प्रार्थनां पूर्वक नमस्कारं समर्पयामि.
हे
हातात धरा, प्रार्थना करा. मम आत्मनः स्मृती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य मनोकामना अभिवृद्ध्यर्थ परम सद्गुरु स्वामी समर्थ समाधी सन्निधौ अभिषेक पूजन महम करिष्ये.
मम आत्मनव स्मृती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सहकुटुंब सहपरिवार क्षेम स्थैर्य आयुध आरोग्य ऐश्वर्य मनोकामना अभिवृद्धी परम सद्गुरु स्वामी समर्थ समाधी सानिध्य अभिषेक पूजन महम करिष्ये.
रक्ष रक्ष सदैव रक्ष परमेश्वर.
रक्ष रक्ष सदैव रक्ष परमेश्वर.
नाव तुमचं?
धनाजी फड.
धनाजी धनाजी परशर्मणामह अनेन सद्गुरु स्वामी समर्थ महाराज देवता प्रियंता मह.
फड.
गोत्र माहितीये? गोत्र माहितीये?
नाही.
कश्यप लोक. काय करता आपण?
शिक्षक.
शैक्षणिक ज्ञानदान कार्यामध्ये यश प्राप्ती, अखंड गुरुकृपा प्रसाद प्राप्ती आदी प्रित्यर्थ गुरुचरण पूजनांचे करिष्यत. नाव?
सचिन शिंदे, गोत्र कौंडिन्य.
कौंडिन्य कुलगोत्रोत्पन्न. काय करता?
मी आता शिक्षण करतो.
शैक्षणिक कार्यामध्ये यश प्राप्ती आदी प्रित्यर्थ गुरुसेवा आख्यान कर्म करिष्यत. नाव?
गजानन केंद्र.
गोत्र गोत्र
गोत्र माहिती.
कश्यप कुलगोत्रोत्पन्नाय गजानन शर्मणामद्वारः गुरुचरण सेवादिवृत्त्यर्थः परम सद्गुरु स्वामी समर्थ समाधी सन्निधौ सद्गुरु स्वामी समर्थ महाराज देवता प्रियंताम प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्म तस्मै श्री गुरुवे नमो नमः. अनेन स्वामी समर्थ महाराज देवता प्रियंताम. हे तुमच्यासाठी केलं आहे, म्हणजे तुमच्या वैयक्तिक आयुष्यासाठी, हे म्हणजे तुमच्या ह्याचा भाग म्हणून नाही. हात लावा सगळे. ओवळा. स्वच्छंद व्यवहार आनंद व्रतः कायामया दितांत्य सुता जय देव जय देव दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता आरती ओवाळ सद्भावी ओवाळ नाम जय देव जय देव राजा तुम्हाला दत्ता नाम नाम काम तीर्थ नाम जय देव जय देव दत्ता अवधूता स्वामी आरती ओवाळ सद्भावी ओवाळ नाम जय देव जय नाना वेशधारी सर्व अंतर्यामी आनंद भाव हे आनंद जय देव जय देव दत्ता अवधूता स्वामी आरती ओवाळ सद्भावी ओवाळ नाम जय देव जय देव सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय.
जय.
आरती घ्या.
घ्या आरती.
उमेशा सरांचाच फोन आहे बघा, गिरी सरांचा. जर आपली पिशव्या त्या आण का जाऊ तिथंच आम्ही. घेतला आरती?
हो.
हा सर आहे की बसलेच, झालं त्यांचं शूटिंग झालंय. हम्म? हम्म, ओके सर ओके.
गिरीश सराच आहेत का?
हम्म, गिरी सर
तुमचा नंबर द्या ना.
घ्या की. अठ्ठ्याण्णव सहा हजार नऊ चार हजार नऊ
अठ्ठ्याण्णव सहा हजार.
नऊ चार हजार नऊ. त्यांना.
हा महाराजांचा मूळ फोटो आहे, उजव्या हाताचे चोळप्पा महाराज,
चोळप्पा महाराज, येस.
स्वामींच्या उजव्या हाताने. आणि या ठिकाणी महाराजांची पर्णकुटी होती.
हा हा हा.
इथे पूर्ण महाराजांची जागा होती. त्याच्या मागच्या बाजूला महाराजांचं स्नानगृह होतं. त्या झाडाच्या मुळीतून, जिथे रुईचं झाड, मंदार वृक्ष ज्याला म्हणतात, त्या रुईच्या झाडाच्या मुळीतून प्रगटलेला हा स्वयंभू गणपती. माझे आजोबा रोज त्या झाडाची सेवा करायची.
हो का? अरे वा.
एकवीस वर्षांनी झाडाच्या मुळीतून हा गणपती. इथे काढू का जाळी व्यवस्थित? हा, उजवी नाही डावी नाही, वरद सोंड, वर सोंड असलेला असा हा गणपती आहे.
हा, वर. येस.
हे सगळं महाराजांचा आदेश झाला की माझ्या बसायच्या जागेत गणेशाला बसवा, म्हणून हा गणपती इथं स्थापित करण्यात आलेला आहे. आणि आपल्या मंगळवेढ्याच्या एका भक्ताला आणि रामकृष्ण परमहंसजींना महाराजांनी या रूपात दर्शन दिलेला उल्लेख पोथीत आहे. हे आदिमाया रूप आहे.
हो हो,
आणि हा महाराजांच्या हातातला दंड आहे. हा महाराज असा पकडायचे, त्यावरून त्यांच्या उंचीचा अंदाज येईल तुम्हाला.
बरोबर.
सात फूट तीन इंच अंदाजे महाराजांची उंची होती, हा असं उल्लेख आहे.
महाराजांची उंची होती. आणि महाराजांनी म्हणजे हा दंड अगदी
कल्याण वस्तू, कल्याण वस्तू,
जे त्या काळी असा हात ठेवून ते हम्म ओके, म्हणजे त्यांची उंची खूप
असा असा पकडायचे महाराज. हे सगळं लीला झालेलं ठिकाण आहे. ही विहीर जी चोळप्पांनी ऐंशी फूट खांदली, इथून घ्या, असं विहिरीला पाणी लागेना.
हम्म हम्म.
शेवटी महाराजांना प्रार्थना करून महाराजांनी लघुशंका करून बेलाचं पान आणि रुद्राक्ष टाकलं.
ठीक
त्यावेळी या विहिरीला पाणी आलेलं आहे.
आहे, पाणी लागलं.
आणि काशीला गंगादान केलेलं सगळं सोनं वगैरे महाराजांनी इथे विहिरीत काढून दिलं. सगळे तीर्थ इथे आहेत म्हणून हा दृष्टांत महाराजांनी दिलेला आहे.
हो का? हम्म हम्म हम्म. नाही, अगदी. तुम्ही इथेच कुटुंब.
सगळं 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 हा आमचाच वाडा आहे.
हम्म.
एक शेवट द्या.
ओके, तर आपण पाहिलात की संपूर्ण चोळप्पा मठ, त्यानंतर ज्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांचं बावीस वर्ष वास्तव्य राहिलं, तर अशा या घराचं दर्शन मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करून दिलं. आणि चोळप्पा महाराजांचे जे काही पाचवे वंशज आहेत तर धनंजय महाराज, तर यांनी आपणाला संपूर्ण जी काही माहिती दिली त्याबद्दल त्यांच्या आपण कायम ऋणात राहूया. आणि आपल्या सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. खरंच आज आम्ही खूप भाग्यवान आहोत की महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला बऱ्याच वस्तू त्यानंतर आम्हाला या ठिकाणी प्रामुख्याने पाहता आल्या. आमची या ठिकाणी जे काही वेळ दिला महाराजांनी त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.